पुरोगामी Maharashtra आरक्षणाच्या नावाखाली वेगवेगळ्या जाती समूह आपसात लढविले जात आहेत. लोकशाहीमध्ये आरक्षण हा नागरिकांचा हक्क आहे. जाती जातींमध्ये द्वेष आणि तणाव निर्माण होणे हे Maharashtra च्या हिताचे नाही. Maharashtra मध्ये शांतता प्रस्थापित व्हावी या उद्देशाने भारतीय क्रांती दल सामाजिक संघटनेच्या वतीने ओबीसी आरक्षण बचाव पत्रकार परिषदेचे आयोजन मौलाना आझाद रिसर्च सेंटर येथे करण्यात आले असून या पत्रकार परिषदेबाबत सविस्तर माहिती राष्ट्रीय अध्यक्ष शैलेंद्र मिसाळ यांनी UCN TV न्यूजच्या माध्यमातून दिली आहे.
आवाहन करतोय.
Maharashtra मध्ये, पुरोगामी Maharashtra मध्ये जो ओबीसीवर अन्याय चालला आहे आणि ओबीसी हा गावागावामध्ये भयभीत झालेला आहे, त्या ओबीसीच्या समर्थनामध्ये आम्ही भारतीय क्रांती दल रस्त्यावर उतरणार आहे व त्यांना समर्थन देणार आहे. कारण की आज मराठा समाजाची भरपूर प्रमाणात ओबीसीवर अन्याय करण्याचा प्रकार चालू आहे. या Maharashtra मध्ये, छत्रपती शिवाजीच्या Maharashtra मध्ये जे रयतेचा मराठा आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु ओबीसीच्या आरक्षणामधून त्यांना आरक्षण देता येणार नाही. त्यासाठी संसदेनं वेगळा कायदा करावा व ओबीसींनासुद्धा आणि मराठा गोरगरीब मराठ्यांनासुद्धा आरक्षण देण्यात यावे.
साहेब, मग तुम्ही मराठा आरक्षणाच्या विरोधात आहात का?
नाही, आम्ही गरीब समाजाचा जो गरीब रयतेचा मराठा आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, आम्ही त्यांचं समर्थन आहे, परंतु जो प्रस्थापित मराठा आहे त्यांच्या विरोधात आहे. ओबीसी हा पूर्णपणे भयभीत झालेला आहे, परंतु या ओबीसीनं जर सर्व एकत्र येऊन ओबीसीनं जर लढा पुकारला तर याच्यामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये जवळजवळ 100 आमदार कधी ओबीसीचे निवडून गेले तर ओबीसीच्या बाजूने निकाल राहील आणि ओबीसीचं ताट म्हणजे यांच्या ताटामध्ये कोणी बसणार नाही, त्यांचं ताट स्वतंत्र राहील आणि यांचं ताट स्वतंत्र राहील.
आज.
जय भीम, नमस्कार.
शफी भाई जरा.
आजचा हा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे अत्यंत महत्त्वाचा असा कार्यक्रम आहे. जो ओबीसी आहे, ओबीसी समाज, तो खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना आजही समजू शकला नाही, बाबासाहेबांचं कार्य समजून घेऊ शकला नाही. वास्तविकता हा कायदेमंत्री असताना बाबासाहेब ज्यावेळेला पंजाबराव देशमुख भारताचे कृषीमंत्री होते त्यावेळेला त्यांना असा प्रश्न पडला पंजाबराव देशमुखांना.